नमस्कार, एस सी न्यूजमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. नाशिकच्या जयशंकर विजयांगण सिनियर सिटीझन क्लब आणि एस सी एन न्यूज यांच्या संयुक्त विद्यमाने राज्यभर ज्येष्ठ नागरिकांच्या ज्या समस्या आहेत, अनेक फसवणुकीच्या घटना घडत आहेत, या पार्श्वभूमीवर एक जनजागृती मोहीम आपण राबवतो आहोत. ह्या निमित्ताने केअरटेकरकडून होणारी फसवणूक असेल, काही ठिकाणी संपत्तीचे वाद असतील, अशा प्रकरणांना नक्कीच प्रकाशझोत टाकण्यामध्ये एस सी एन न्यूज आपली भूमिका बजावते आहे. मुंबईच्या गोरेगाव परिसरामध्ये अशीच एक घटना घडली की ज्या घटनेमध्ये नातवाच्या छळाला कंटाळून शेवटी आजीला पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करावी लागली. आपल्या नातवाच्या व्यसनाधीनतेमुळे वेळोवेळी होणारा त्रास आणि संपत्ती ह्यामुळे आजीने गोरेगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला. दुर्दैवाने ज्या आजीने संस्कार दिले, कुटुंबाला मोठे केले, त्या आजीला नातवाविरुद्ध पोलीस स्टेशनमध्ये जाण्याची वेळ येणे हे दुर्दैव आहे. अंमली पदार्थांच्या आहारी गेलेल्या मुलाच्या व्यसनाला कंटाळून गोरेगाव येथे पित्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. मात्र पित्याच्या मृत्यूनंतर संपत्ती आणि पैशांसाठी आजीचाही नातवाने छळ सुरू केला. फ्लॅट नावावर करण्यासाठी तसेच त्याचे पैसे द्यावेत यासाठी तो आजीला सातत्याने त्रास देऊ लागला. नातवाकडून होणारा छळ असह्य झाल्याने आजीने गोरेगाव पोलीस ठाण्यामध्ये नातवाविरोधात तक्रार दाखल केली. पोलिसांनीही नातवाविरोधात गुन्हा दाखल केला आहे. या संदर्भातले वृत्त नुकतेच दैनिक लोकसत्ताने प्रसिद्ध केलेले आहे. मुंबईच्या गोरेगाव येथील रहिवासी असलेले संजय राजपूत हे आपली अठ्ठ्याहत्तर वर्षीय आई स्मिता राजपूत तसेच पत्नी व दोन मुले आदित्य आणि गौरव अशी त्यांची नावं आहेत. ह्या कुटुंबामध्ये पाचही जण राहत होते. मात्र संजय राजपूत यांच्या दोन्ही मुलं हे व्यसनाधीन झाल्यामुळे ते सातत्याने अंमली पदार्थांचे सेवन करत होते. मोठा मुलगा आदित्य पूर्णपणे आदि अंमली पदार्थांच्या आहारी गेला. तो काहीच कामधंदा करत नव्हता. कामधंदा करत नसल्यामुळे तो कुटुंबामध्ये नेहमी भांडण करत असे. दोन्ही मुले अंमली पदार्थांच्या आहारी गेल्यामुळे संजय राजपूत हे नैराश्यामध्ये गेले आणि नैराश्यातूनच मुलांच्या वागण्यामुळे संजय राजपूत यांनी आपल्या राहत्या घरामध्येच गळफास घेऊन जगाचा निरोप घेतला. ह्या दुर्दैवी घटनेनंतर आजीला प्रचंड मोठा धक्का सहन करावा लागला. संजय राजपूत यांच्या मृत्यूनंतरही त्यांचा मोठा मुलगा आदित्य राजपूतचे डोळे उघडले नाही आणि तो उलट घरामध्ये जास्तच आक्रमक झाला, हिंसक झाला आणि तो घरामध्ये भांडणे करू लागला. संपत्तीसाठी त्याने आपली आजी स्मिता राजपूत यांना त्रास द्यायला सुरुवात केली. तो आजीला मारहाणी करू लागला. आजींकडे पैशांची मागणी करू लागला. आजीला धमकावून तो पैसे नेत होता. आजी स्मिता राजपूतच्या नावावर बँकेमध्ये ठेवलेले पाच लाख रुपयेसुद्धा नातवाने बळजबरीने काढून घेतले. नातवाच्या त्रासाला कंटाळून आजी स्मिता राजपूत ह्या मुलीकडे राहायला गेल्या. मात्र आदित्य थांबायला तयार नव्हता. तो आजीच्या मुलीकडेही गेला आणि त्याने आजीला त्रास देणे सुरूच ठेवले. गोरेगाव येथील सिद्धार्थनगर परिसरात आजी स्मिता राजपूत यांचा फ्लॅट होता. दोन्ही नातू अंमली पदार्थांच्या आहारी गेल्यामुळे आजीने आपला फ्लॅट या ठिकाणच्या एका बिल्डरला विक्री केला. त्यामुळे नातू अधिकच चिडला. विकून टाकलेल्या फ्लॅटचे सर्व पैसे आजीकडे तो मागत होता. मात्र अंमली पदार्थांच्या आहारी गेलेल्या नातवाकडून व्यसनाधीनतेमध्ये पैसे खर्च होतील हे लक्षात घेऊन आजीने नातवाला पैसे देण्यास नकार दिला. मात्र रात्री अपरात्री उठून नातू आदित्य आजीच्या घरी जाऊन तिला शिवीगाळ करत असे आणि धमकावत असे. तो ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. परिसरातील नागरिकांनी त्याला याबाबत समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु तो ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नसल्यामुळे त्रास अधिकच वाढत गेला. रोजच्या त्रासाला कंटाळून आजी स्मिता राजपूत यांनी गोरेगाव पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दाखल केली. आजीने दिलेल्या तक्रारीवरून नातू आदित्य राजपूत याच्या विरोधात ज्येष्ठ नागरिक आणि पालक यांचे पालनपोषण आणि कल्याण अधिनियमाच्या कलम चोवीस तसेच भारतीय न्याय संहितेच्या कलम तीनशे एक्कावन्न दोन धमकावणे आणि तीनशे बावन्न सार्वजनिक शांततेचा भंग करणे या कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या घटनेतनं आपल्याला एक लक्षात येतं की संपत्तीच्या वादातून होणारे प्रकारसुद्धा कुटुंबाला एका नैराश्याकडे नेत असतात. आपल्या दोन्ही कुट नातवांच्या त्रासाला कंटाळून आजीने पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला. परंतु त्यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट एक आहे की दोन्ही मुलं व्यसनाधीनतेकडे वळाली, त्यांच्यामध्ये सुधारणा होत नव्हती, म्हणून पित्याने आपल्याच राहत्या घरामध्ये गळफास घेऊन आत्महत्या करणे ही खूप मनाला चटका लावणारी घटना आहे. उतार वयामध्ये मावळतीकडे झुकलेलं आयुष्य पुढे नेत असताना आपल्याच नातवाविरोधात आजीला तक्रार दाखल करावी लागली आणि ह्याही परिस्थितीमध्ये नातवामध्ये सुधार झाला नाही. आणि ह्या सगळ्या घटनेकडे पाहिलं तर समाजमान ढवळून निघालेलं आहे. अशाच आणखी घडामोडींसंदर्भात आपण पुन्हा एकदा एशियन न्यूज चॅनलमध्ये भेटणार आहोत. धन्यवाद.